C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिंदवी स्वराज्याचे निर्माते संस्थापक शिव छत्रपती राज्यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त आज आई हॉस्पिटलच्या नवीन वास्तूमध्ये महारक्तदान शिबिराचे आयोजन जितेंद्र पाटील, अध्यक्ष आई फाउंडेशन यांच्या अथक प्रयत्नाने आयोजित करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य माननीय रोहन पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मार्केट कमिटी संचालक रोहन मोरे, सचिव दीपक मोरे, नगरसेवक दीपक अनुष्ठान, अंजलिताई करण पवार व माजी नगराध्यक्ष सुरेंद्र बोहरा, बापू मरसाळे, दीपक कुलकर्णी, वना महाराज सर, विवेक पाटील, गणेश पाटील यांनी भेट देऊन शिवप्रतिमा पूजन केले. महाशिबिरात एकशे बारा जणांनी रक्तदान केले, तर सर्व रक्तदात्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास चौधरी, पारोळा.